सर्वात पहिले तुमचे आपल्या नाथ भक्त चारशे चव्वेचाळीस परिवारामध्ये स्वागत आहे. जर आपल्या पेजला कोणी फॉलो सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. आपण जाणून घेणार आहोत नवनाथ महाराजांचे वारे असलेल्या व्यक्तीने पाळावयाचे नियम, मनाई साधना लक्षणे कसे करावे. नवनाथ परंपरेत वारे येणे म्हणजे नवनाथ कृपेचा सूक्ष्म स्पर्श जाणवणे, याचा अर्थ त्या व्यक्तीवर नाथांच्या कृपेचा प्रभाव सुरू आहे अशी श्रद्धा. परंपरेनुसार हा टप्पा गंभीर साधनेस सुरुवात मानला जातो. त्यामुळे काही नियम, मनाई व साधनेबाबत परंपरेत ठराविक मार्गदर्शक तत्त्वे सांगितली जातात. हे लिखाण शास्त्रोक्त ग्रंथ व ग्रामीण परंपरेत चालत आलेल्या सांगोपांग माहितीवर आधारित आहे. प्रत्यक्ष आचरणासाठी नेहमीच जिवंत गुरु, ज्येष्ठ साधकांचा सल्ला घेणे श्रेयस्कर. एक. वारे जाणवल्यानंतर पाळावयाचे नियम. गुरुश्रद्धा व गुरुमंत्राची नित्यजप. गुरु उपदेशित मंत्र दररोज नियमाने जपावा. सात्विक जीवन. मांस, मद्य, नशा, अपशब्द, हिंसा यापासून दूर राहणे. वाणी व आचरणशुद्धी. खोटेपणा, चुगली, निंदा, लोभ, राग यांचा त्याग. अन्नशुद्धी. शक्यतो सात्विक, हलके, स्वच्छ अन्न. अनावश्यक उपाशी उपवास टाळून नियमित आहार. समय पालन. रोज ठराविक वेळी जप, ध्यान, स्वाध्याय. सत्संग. साधू संतांचा सहवास, नवनाथ पारायण, नामस्मरण. दुसरे, मनाई टाळावयाच्या गोष्टी. दंभ, अहंकार, माझ्यावरच कृपा झाली असे गाजवणे टाळावे. गुरुभक्त, नाथभक्तांचा अपमान. परंपरेतील लोकांचा उपहास किंवा अवहेलना नको. अपवित्र वर्तन. हिंसा, चोरी, व्याभिचार, अपवित्र व्यवहार. अति उपवास, अतितपस्या. शरीर हानिकारक अतिरेक टाळावा. अवास्तव दावा. सिद्धी झाल्याचा, अलौकिक अनुभवांचा बडेजाव करू नये. तीन. पुढील साधना. सामान्यरित्या सांगितलेले मार्ग. नवनाथ पारायण, नवनाथ ग्रंथ नियमितपणे वाचन पठण, नामस्मरण, alakhniranjan, जय गुरुदेव, अलखनाथ महाराज की जय, सतत स्मरण, ध्यान प्राणायाम. शांतीसाठी, मन एकाग्रतेसाठी साधे प्राणायाम, ध्यान. दानसेवा. गुरु.